आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
गुरुद्वाराच्या आवारात तुफान राडा, तलवारी, दगडफेक व गोळीबार. बातमी सविस्तर. धुळे शहरातील गुरुद्वारा परिसरात शीख धर्मीय बांधवांच्या दोन गटात तुफान राडा झाल्याची घटना घडली असून या घटनेत दगडफेक देखील करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तसेच यावेळी गोळीबार देखील झाल्याची माहिती समोर आली असून या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या ठिकाणी सध्या तणावपूर्ण शांतता पसरली आहे. धुळ्यातील गुरुद्वारात उद्या गुरु गोविंद सिंग यांची जयंती साजरी होणार होती. दोन गटात वाद झाल्याची घटना घडली असून गुरुद्वाराचे उत्तराधिकारी नेमण्यावरून गेल्या काही दिवसापूर्वी वाद निर्माण झाला होता. बाबा धीरज सिंग यांची मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना उत्तराधिकारी नेमण्याची मागणी स्थानिक शीख धर्मीय बांधवांकडून करण्यात आली होती. पंजाब येथून आलेल्या शीख धर्मियांच्या समितीने बाबा रणवीर सिंग यांची नियुक्ती केली होती. बाबा रणवीर सिंग यांच्या नियुक्तीला स्थानिक शीख धर्मीय बांधवांकडून विरोध करण्यात आला होता. या वादातून ही घटना घडल्याचे सांगण्यात येत असून या ठिकाणी पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. Suryaprakash janhit News channel प्रतिनिधी गणेश बागुल, धुळे.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.